रामा जय जय राम कृष्ण राम जय जय राम कृष्ण हरे राम. गोवर्धन धर गोपालन रत, गोवर्धन धर गोपालन रत, गोकुल संकट हारी, गोकुल संकट हारी, जय जय राम कृष्ण राम जय जय राम कृष्ण हरे. बरवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद अवधूत चंदन श्री गुरुदेव दत्त पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आणि हे नामदेव महाराजांच्या जयंतीचं निमित्त लक्षात घेऊन आणि कार्तिकी एकादशी म्हणजे पांडुरंगाचं गुणगान झालं पाहिजे, तेही दैवत लक्षात घेऊन मुद्दाम असा अभंग घेतला की ज्यामध्ये वाचे विठ्ठल रखुमाई हाही विषय होईल आणि अभंग पण नामदेव महाराजांचा. संत नामदेव महाराज हे मराठी भाषेतले पहिले कीर्तनकार. कीर्तनाची परंपरा देवर्षी नारदांपासून आहे, पण तो संस्कृत विषय. आधुनिक मराठीचा उगमच ज्ञानेश्वरीपासून धरला जातो. त्याच्या आधी थोडंसं लीला चरित्र, पण तरी सुद्धा या अभिजात मराठीमध्ये गायन आणि निरूपण अशा तऱ्हेचं कीर्तन हे संत नामदेव महाराजांनी पहिल्यांदा पंढरीच्या वाळवंटामध्ये उभं केलं. नामदेव महाराज अनेक गोष्टींचे जनक आहेत. त्यांनी आपल्या गाथेमध्ये त्यांच्या स्वतःच्या जीवनामध्ये झालेल्या सुद्धा घटना लिहिल्या. म्हणजे एका अर्थाने आत्मचरित्र लिहिणं याचे पण ते जनक आहेत. त्यांनी आपल्या अभंग गाथेमध्ये इतर संतांच्याही चरित्रातल्या घटना लिहिल्या. याचं वर्णन कुठे बघायला मिळतं? नामदेवांच्या गाथेत. ज्ञानदेवांनी हे लिहून ठेवलेलं नाही, ते लिहायला होते कुठे? ते त्या दिव्य अवस्थेत होते. तेव्हा तो समारंभ कसा झाला, तिथे पांडुरंग कसे आले, निवृत्तीनाथ कसे आले, कोणत्या क्रमाने सगळ्या गोष्टी झाल्या हे पाहणारे नामदेव. त्यामुळं हा समग्र समाधी सोहळा लिहिणारे नामदेव. सावतामाळ्यांचंही चरित्र त्यांनी लिहिलंय, गोरा कुंभारांचंही चरित्र त्यांनी लिहिलंय. म्हणजे समकालीन आणि आपल्या आधी होऊन गेलेल्या पुंडलिकाचंही चरित्र लिहिलंय. असे आद्य चरित्रकार ते पण नामदेव महाराज. जीवनाचं भाग्य फळफळत लक्ष्मी देवी प्रसन्न झाल्या आणि लक्ष्मी देवीनं सांगितलं, भागवता, आयुष्याचं आता उत्तरायण सुरू झालं, तरी सुद्धा सगळा प्रपंच भागवत भागवत आता तुला एक उपाय देते म्हणून परीस नावाचा एक छोटासा दगड दिला. हा परीस तुला देते. म्हणजे आई, ह्याचं करू काय?
घरामध्ये लोखंडाचा खिळा असतो, तो लोखंडाचा असतो तोपर्यंत 5 रुपयाचा. तो लोखंडाचा खिळा या दगडाला चिकटवलास की तो होईल सोन्याचा. मग सोनाराकडे जाऊन जर विकलास त्याची किंमत 5,000. 5 रुपये कुठे, 5,000 कुठे? तुझं दारिद्र्य संपलं. मात्र एकदम सगळ्या वस्तू सोन्याच्या करू नको. बेदरच्या बादशहाला कळलं तर तुलाच.